INDIA TIMES NEWSमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. अंबरनाथचा पाणी प्रश्न सुटणार,आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या प्रशासनाकडील सातत्यपूर्ण पाठपुराव्याने अमृत टप्पा 2च्या प्रकल्पास प्रशासकीय मान्यता. अंबरनाथ शहरातील वाढते शहरीकरण तसेच झपाट्याने वाढणारी लोकसंख्या लक्षात घेता भविष्यात पाण्याची टंचाई भासू नये याकरता अंबरनाथ विधानसभेचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांच्या मागणीनुसार अमृत टप्पा 2 या प्रकल्पास हिवाळी अधिवेशनात मान्यता देण्यात आली होती. परंतु प्रशासकीय मान्यतेसाठी सदर प्रकल्प प्रलंबित होता. आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सदर अमृत टप्पा 2 या प्रकल्पाचा पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करीत पावसाळी अधिवेशन 2024मध्ये सदर मुद्दा लावून धरला होता. त्याच अनुषंगाने केंद्र शासन पुरस्कृत अमृत टप्पा 2 अभियानाअंतर्गत अंबरनाथ नगर परिषदेच्या तब्बल 258.29 कोटी या प्रकल्प किमतीच्या पाणीपुरवठा प्रकल्पास महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या अटींच्या अधीन व परिच्छेद क्रमांक 2 मध्ये नमूद केलेल्या विवरणपत्रात नमूद शासन निर्णयाची मान्यता देण्यात आल्यामुळे अंबरनाथचा पाणी प्रश्न मार्गी लागणार आहे. त्याच अनुषंगाने आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी सदर शासन निर्णयाचे स्वागत करीत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तथा अजित पवार यांचे तसेच पाणीपुरवठा मंत्री गुलाबराव पाटील यांचे विशेष आभार मानले आहेत. Bureau report, India Times News.